कि अगर आपके पास नौकरी नहीं है, रोटी नहीं है, तो ये सब फ्रीडम ऑफ स्पीच भी बकवास है भाई। क्या करोगे फ्रीडम ऑफ स्पीच लेके और लिबर्टी लेके? आप समझिए, ये कॉन्स्टिट्यूशन इंडिया का ये सब धोखा है। कॉन्स्टिट्यूशन का काम है जनता को बेवकूफ़ बनाना कि तुम मालिक हो, तुम रूलर हो, डेमोक्रेसी है।
फिर बिना कॉन्स्टिट्यूशन के कैसे?
दूसरा कॉन्स्टिट्यूशन बनाना पड़ेगा। ये कॉन्स्टिट्यूशन धोखा है। आज नाइन्टी परसेंट हिंदुस्तानी जब वोट देने जाता है, ये नहीं देखता कि उम्मीदवार अच्छा आदमी है, बुरा है, पढ़ा लिखा, अनपढ़, क्रिमिनल, नॉन क्रिमिनल। सीधे सीधे जात बिरादरी देखता है कैंडिडेट की। तभी इतने सारे क्रिमिनल्स हैं आपके पार्लियामेंट में, हैं। तो ये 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 डेमोक्रेसी है आपकी? ये ये पार्लियामेंट्री डेमोक्रेसी से कुछ नहीं भला होगा। ये तो बल्कि और मजबूत करती है जातिवाद को, क्योंकि इसी पे चलती है जातिवाद और सांप्रदायिकता पे चलती है पूरी आपकी पार्लियामेंट्री डेमोक्रेसी। तो लिहाजा मैंने कभी ना वोट दिया ना दूंगा मैं। मैं क्यों टाइम अपना बर्बाद करूं? लोग बताइए हम किसको वोट दें? मैंने कहा तुम्हें तो तुम्हें जो ठग पसंद है वोट दे दो, सब ठग हैं, they are all gang of thieves and cut cut throats. तुम्हें जो पसंद, मुझसे क्यों पूछ रहे हो भाई? तुम्हें एक ठग बीजेपी के ठग पसंद है या कांग्रेस का ठग पसंद है, किसी और, तो तुम दे दो भैया। क्यों मुझसे तो पूछ रहे हो ये सवाल? अब तुम जो चाहो करो।
आत्ताच आपण व्हिडिओ बघितल्यानंतर अलाहाबाद उच्च न्यायालयाचे, मद्रास उच्च न्यायालयाचे, दिल्ली उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश होते, ज्यांचं नाव होतं, जे नेहमी सतत वादग्रस्त विधाने करत असतात, मार्कंडेय काटजू यांनी एका यूट्यूब चॅनलवर मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमधील आपण जे ऐकलेले मुद्दे आहेत, पहिला मुद्दा असा होता की लोक जात पाहून मतदान करतात. त्या संदर्भात माझं स्वतःचं असं मत आहे की जेव्हा पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान अर्पण करण्याच्या एक दिवस अगोदर जे भाषण केलं, त्या भाषणात बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की या देशाला सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या समान करावं लागेल, सम ह्यामध्ये समानता आणावं लागेल. हे खास करून हे काम शासनाचं होतं. मला वाटतं आजही संविधानाला पंच्याहत्तर वर्षे झाली, आजही ती विषमता स्पष्टपणे जाणवत आहे. आणि म्हणून मला तर केव्हा केव्हा वाटते बाबासाहेबांनी तेव्हाच पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेत इशारा दिला होता. असं जर नाही झालं, असं म्हणजे काय, तर या देशात सामाजिक, आर्थिक, राजकीय समानता जर नाही आली तर इथले लोक लोकशाहीचा डोलारा डोलारा उद्ध्वस्त करतील.
मुळातच जे आपल्या भारतीय संविधानात ज्याला आत्मा असं म्हणतात, ज्याला हर्ट असं म्हणतात, प्रेम्बल प्रास्ताविक, त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आम्ही भारताचे लोक भारताला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. मला केव्हा केव्हा तर असं वाटतं की बाबासाहेबांनी जो लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिला होता, कदाचित असं जर पुढे राहिलं तर कदाचित आपल्या देशामध्ये नेपाळसारखी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज एक सामाजिक समता नसल्यामुळे या देशातले लोक लोकांची जात पाहून मतदान करतात. याला सर्वात मोठं कारण आहे संविधान नाही तर ज्यांनी हे संविधान राबविलं ते लोक आहेत, हे आपण स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे. नंबर दोन, तो न्यायमूर्ती मार्कंडे काटजू हा त्या मुलाखतीमध्ये असं म्हणतो की स्वातंत्र्याला काय अर्थ आहे, स्वातंत्र्याने पोट भरणार आहे का, इथे रोजगार नाही, काहीच नाही. त्याचंही उत्तर असं आहे, माझं स्वतःचं मत असं आहे की मार्कंडे काटजू तू म्हणतो स्वातंत्र्याला काय अर्थ आहे, फ्रीडमला काय अर्थ आहे, जे राईट फ्रीडम ऑफ स्पीच ज्याला म्हणतो आपण, तर आहे ना. काटजू तू नालायक आहेस, तुला अक्कल नाही. जर स्वातंत्र्याला, फ्रीडमला, right to freedom freedom of speech जर संविधानाने दिले असते तर पहिल्यांदा मला तू याचं उत्तर दिलं पाहिजे. तू ही जी मुलाखत दिली ही दिली असती का? तू दिली म्हणजे फ्रीडम ऑफ स्पीच जो स्वातंत्र्याचा हक्क दिला, जो एकोणीस एक ए मध्ये आहे, त्यामुळे तू दिला म्हणजे त्याला अर्थ आहे. राहिला प्रश्न रोजगाराचा, डॉक्टर बाबासाहेबांनी जे भारतीय संविधानाचं पार्ट चार लिहिलं, काय चार सांगते, directive principle of state policy, राज्यांची मार्गदर्शक तत्वे, आर्टिकल अडतीस असेल, आर्टिकल छेचाळीस असेल, सत्तेचाळीस असेल, त्रेचाळीस असेल, या संबंधी इथल्या लोकांना रोजगार देणं हे शासनाचं कर्तव्य आहे, हे त्यामध्ये स्पष्ट लिहिलं. पण राबविणाऱ्यांनी स्वतःसाठीच रोजगार उपलब्ध केला. संविधानाने सांगितलं लोकांना रोजगार उपलब्ध करा, पण या लोकांनी, आमदार खासदारांनी, अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी रोजगार उपलब्ध करून या देशाची माती करण्यासाठी माती करण्याचं काम केलं, या देशाला पोखरण्याचं काम केलं या लोकांनी. जेवढं इंग्रजांनी लुटलं नाही तेवढे या देशाचे राजकारणी, उद्योगपती आणि सुपर डुपर क्लास वन अधिकाऱ्यांनी लुटलं आहे. हा काटजू त्यांच्यावर बोलण्याऐवजी हा जर संविधानाला दोष देत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे, कदाचित या काटजूने संविधानाला बदनाम करण्याची सुपारी तर घेतली नाही ना, घेतलीच, हे त्याच्या बोलण्यावरून सिद्ध होते.
पुन्हा एक प्रश्न फार मोठा आहे, तो संविधानाच्या बाबतीत बोलतो. संविधान एक डेंजर्स आहे, धोका आहे. संविधान हे लोकांना चुतिया बनवायचं काम करते. मग पत्रकारांनी त्याला विचारलं, मग काय करावं लागेल? त्यावेळेस तो मार्कंडे काटजू म्हणतो की आता संविधान बदललं पाहिजे. त्या येड्याला मला सांगायचं, भडव्या काटजू, देशात जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नसतं तर नंबर एक, आज देशात जे जवळपास दहा धर्म आहेत, साडेसात हजार जाती आहेत, अठ्ठावीस राज्य आहेत, आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, शेकडो भाषा, प्रथा, परंपरा आहेत, या सगळ्यांना पंच्याहत्तर वर्षानंतरही एका माळेत गुंफण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करतं. बाहेरच्या देशाची अवस्था बघ तू काय झाली, आणि आपला देश फक्त संविधानामुळे जिवंत आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं. एवढंच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशात लागू होण्यापूर्वी भारत हा कवा एक संघ नव्हता, तो तुकड्या तुकड्यामध्ये विभागला गेला होता. संविधान झालं लागू झाल्यानंतर भारत हा देश अस्तित्वात आला, ही त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला त्याला सांगायचं की तू जे म्हणतोस की संविधान असं आहे, संविधान तसं आहे, संविधान बदललं पाहिजे, त्या नालायकाला मला पहिलं सांगायचं संविधानाच्या बाबतीत परत बाबासाहेबांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं भाषण लक्षात आलं. त्यात बाबासाहेब म्हणतात, मी संविधान चांगलं किंवा वाईट यावर मी जाणार नाही. संविधानाचं महत्त्व राबविणारे लोक जर लायक असतील तर संविधान चांगलं वाटणार आहे, आणि संविधान राबविणारे लोक नालायक जर असतील तर संविधानाला काही अर्थ नाही. मग तुझं मत असं असेल तर रोजगार मिळत नसेल, तर भ्रष्टाचार वाढलेला असेल, इथे जात पाहून मतदान हे करत असेल, तर याचं सर्व श्रेय जातं संविधान राबविणाऱ्या लोकावर, पूर्वीच्या आणि विद्यमान सरकारवर. मग तू याला टार्गेट करण्याऐवजी जर संविधानाला टार्गेट करत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की तुझं माइंड सगळं मनुवादी माइंड आहे, हे या ठिकाणी मला प्रामुख्याने नोंद करावंसं वाटतं. तुझ्या संविधान बद संविधान बदलण्याच्या बाबतीत मला सांगायचं, तो हायकोर्टचा जज असेल, तुला माहीत आहे, चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती विरुद्ध केरळ या प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश एस एम सिकरी यांनी स्पष्ट सांगितलं, संविधान बदललं तर सोड, सरकारकडे बहुमत जरी असेल तर संविधान बदलू शकत नाही, एवढं तर सोड, तो बेसिक स्ट्रक्चरचा एका आर्टिकललाही तो हात लावू शकत नाही. त्यामुळे जे तू संविधान बदलण्याचे दिवसा स्वप्न बघत आहेस याचा अर्थ तू शेख चिल्लीची अवलाद आहेस, हे या ठिकाणी सिद्ध होतं. त्याचा असाही आरोप आहे मार्कंडे काटजू या न्यायाधीशांचा माजी, तो म्हणतो संसदेमध्ये क्रिमिनल लोक येत आहेत, आहेत ना, कोण नाही म्हणतं. मग खरंच जर संसदेमध्ये क्रिमिनल लोक, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक येऊ द्यायचे नसेल तर बाबासाहेबांनी अशाच आणि इत्यादी उद्देशानेच भारतीय संविधान भाग वीस अमेंडमेंट ऑफ the constitution, संविधानाची सुधारणा आर्टिकल तीनशे अडुसष्ट टाकलं. जर तुम्हाला जर ते लोक नसो नको असतील तर कायदा करा ना, कोणी रोखलं? कलम तीनशे अडुसष्ट नुसार तुम्हाला अधिकार दिलेला आहे. परंतु मुळातच कायदा राबविणारे लोकच क्रिमिनल असल्यामुळे पहिल्यांदा तो घाव त्यांच्यावर बसलेला त्यांच्यावरच बसणार आहे. मग नरेंद्र मोदी असतील की इतर आमदार खासदार, हेच गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्यावरच गुन्हे दाखल आहेत, मग यांच्यापासून सुरुवात होईल. म्हणून प्रश्न असा झाला की आता चाबी आपण चोराच्या हाती दिलेली आहे, कायदा कोणी करावा? ह्या कायद्यावर त्यांनी तीनशे अडुसष्ट कलमावर बोलण्याऐवजी तो संविधानाला दोष धरतो, म्हणजे याचा अर्थ तो सुपारीबाज आहे, त्याला कदाचित या देशामध्ये मनुस्मृती आणायची असेल अशी आमच्या मनामध्ये शंका येतं. बाबासाहेबांनी या लोकांच्या बाबतीत जो काटजू मार्कंडे यांनी जो सांगितलं क्रिमिनल लोक संसदेमध्ये, त्यात बाबासाहेबांचे कोट आहे. एकोणीसशे त्रेपन्नला बाबासाहेबांनी बी बी सी लंडनवर एक मुलाखत आहे आणि फार स्फोटक ती मुलाखत आहे. त्यात बाबासाहेब म्हणतात चांगले लोक निवडून येऊ शकत नाही, कारण इथल्या लोकांचे माइंड हे जातीने बरबडलेले आहेत, त्यामुळे निवडणुकाला काही अर्थ नाही. चांगले लोक संसदेत जात नसतील तर ते काय कामाची लोकशाही. हा इशारा सुद्धा बाबासाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला होता. हे त्यांनी त्या ठिकाणी हे करून द्यावं. त्याच बी बी सी लंडनला एकोणीसशे त्रेपन्नला बाबासाहेबाला लोकशाहीबद्दल प्रश्न विचारला. जो हा म्हणतो मार्कंडे काटजू की लोकशाही काही कामाची नाही, हे लोकशाही नावाले आहे, त्याला कारणीभूत संविधान नाही तर इथले राज्यकर्ते जे सत्तेत बसलेले आहेत. म्हणून बाबासाहेबाला जेव्हा प्रश्न विचारला एकोणीसशे त्रेपन्नला भारतात लोकशाही फक्त नावापुरती आहे का, तर बाबासाहेब हो म्हणतात फक्त नावापुरती आहे. पुढे बाबासाहेब समजावून सांगतात नावापुरती म्हणजे काय, फक्त निवडणुका एक प्रोटोकॉल म्हणा, एक नियम म्हणून घेणे, लोकशाहीचा देखावा करणे, पंतप्रधानाची निवड करणे, राष्ट्रपतीची निवड करणे, मुख्यमंत्र्याची निवड करणे, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. हाही सुद्धा बाबासाहेबांनी इशारा दिला होता. आणि मग त्या काटजूला सांग मला या ठिकाणी सांगायचं की तू हायकोर्टाचा जज आहेस आणि जजनी असं नालायक असू सारखं बोलू नये. त्याच्या ह्या बोलण्याचा या ठिकाणी भीम टायगर सेनेचा प्रमुख म्हणून मी Dadasaheb Shelke जाहीर निषेध करतो. आणि हे खरं काय की या सरकारने इथल्या भ्रष्टाचारावर मार्ग काढण्याऐवजी, इथल्या बेरोजगारीवर मार्ग काढण्याऐवजी, इथल्या जातीयतेवर मार्ग काढण्याऐवजी स्वतःचे पोट भरण्यावर ते मार्ग काढत. असंच झालं तर बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे सामाजिकदृष्ट्या, जे आर्थिकदृष्ट्या जे पिचलेले लोक आहेत तेच लोकशाहीचा डोलारा उभा केल्याशिवाय राहणार नाही. कदाचित दुर्दैवाने असं जर झालं तर या देशातले लोक नेपाळसारखे इथल्या सगळ्या पदाधिकारी आदा पदाधिकाऱ्याला पॅन्टच नाही तर अंडर पॅन्ट काढून मारल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी गंभीर इशारा देतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.